प्राची, भांडू नको.
मम्मी, मी सेंटीमॅक्टिव्ह बोललो तर काय रंगावर जातोय माझ्या, रंगावर जातोय कायम. यार मम्मी, आता डिलीट कर. यार मम्मी, यार, तू असंच करते, जात ना. मम्मी, डिलीट कर.
प्राची, सरक.
लावायच नाही ते बंद कर. मम्मी, बघ हसायला येतंय.
शुभम, बास कर की रे, किती भांडणार आहेस?
अगं मम्मी, live मध्ये रेकॉर्ड झाले.
मग होऊ दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? जा ना, पढाई करा. पप्पा आले की ओरडणार बघ.
मी पप्पांना अजून एक दिवसाच टाइम मागणार आहे.
वाट बघ, वाट. आले की बघतात बरोबर.
किती वाजता येणार आहे?
येतीलच एवढ्यात.
जरा फोन.
नाही.
मला फोन करायचा आहे त्यांना.
नाही, आता.
मग कधी आल्यावरती फोन करणार होय?
आ? मला फोन करायचा आहे ग.
शुभम, शांत बस.
मला फोन करायचा आहे.
येत आहेत पप्पा, निघाले तिथून.
आल्यावरती मला ओरडा बसणार.
निघा, ओरडा तर बसणारच आहे, कारण रात्रीपासूनच्या टाइम मध्ये तुझा एकही लेसन होत नाहीये.
मग काय झोपायचं नव्हतं का रात्री मी?
किती वाजता झोपलास माहितीये?
किती वाजता?
2 वाजेपर्यंत मूवी बघत होता रात्री.
मग काय झालं?
आई, अगं लाईव्ह मध्ये भांडणं करू नको, सगळ्यांना दिसत असतंय.
2 वाजेपर्यंत रात्री मूवी बघत होता तो आणि म्हणे आई गं. काय लिहिलंय? <laughs> अरे पोरं पोरं भांडायला लागलेत, मी नाही भांडत. Hi, hello, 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 and welcome to my channel. This is Radhika. You are watching आम्ही सांगलीकर. प्राची, तुझा झाला अभ्यास?
हो. आई शपथ माझं झालं.
त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
मी फक्त तुला सांगितलं की शपथ झालं.
इग्नोर कर.
ठीक आहे.
नमस्ते to my channel.
काय?
Hello ji, hello.
Mummy बघ.
Shubham, राहिलेला स्टडी कंप्लीट कर बरं, जा.
ए, मी नाही का. मम्मी सांग त्याला इथे जायला.
शुभम जाणार आहे.
अगं चाललंय ना मम्मी.
जा बरं, अभ्यास कर जा. तू तुझ्यामुळे मला पण ओरडा बसतोय, लक्ष देत नाही म्हणून. जा बरं.
काय
Hi, hello, hello, hello.
A R
Hi.
प्राची, तू कुठला लेसन केलास?
काय ग? मी अगं EVS चे क्वेश्चन अँड आन्सर केलंय. ते हे वाला the life cycle of butterfly.
कुठं ठेव तुझं.
काय तिथं ठेवणार मी परत येऊन ठेवते.
परत कधी ठेवणार?
काय?
परत कधी ठेवणार?
थोड्या वेळात. आता माझं एवढं ड्रॉइंग कम्प्लीट झालं.
जब ये खिला रूप सुनहरा सा चांद बना जब ये बना चांद सा चेहरा, इतना भी कोई प्यार तेरा मेरे साथ में तुम हो, मेरे साथ में तुम हो। Hi. Hello.
सो फूल खिले जब अपना रूप सुनहरा, सा चांद खिले जब बना चांद सा चेहरा. प्राची, ते सगळं इथंच तर पडतं ना, ते व्यवस्थित ठेवत जा गं तुझं तरी.
काय? अगं, मी सकाळी ठेवणार होते.
होती, पण ठेवलं नाही.
अगं, ते आंघोळीला बोलवलं म्हणून. काय?
हे सगळं कसं इथंच ते इथंच तर चाललंय. लाखों है मगर तुम सा यहाँ कोई हसीं है, तुम जान हो हाय, हॅलो. इतना भी कोई प्यार की बात नहीं है। नमस्ते जी. live घेतली. live नाही, माझं कामच चालू आहे. काय काम चालू आहे? कपड्यांच्या घड्या. Most boring work.
काम चालू. आले.
पप्पा आले.
आई, पार्सल आले, पार्सल.
पार्सल आहे का? आले आले.
OTP सांग लवकर.
OTP, OTP.
अरे.
अरे, आता तर बंद कर.
सेंटर आहे. अच्छा.